ठाण्यातील कोपिनेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त भाविकांची गर्दी. ठाण्यातील कोपिनेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त भाविकांची मोठी गर्दी. ठाण्यातील शेकडो वर्ष जुन्या कोपिनेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. पहाटेपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्यात. अनेक मान्यवर नेत्यांनीही आज मंदिरात हजेरी लावून भगवान शंकरांचं दर्शन घेतले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे आमदार निरंजन डावखरे यांनी देखील कोपिनेश्वराचं दर्शन घेतलं. ठाण्याच्या वर्दळीच्या मध्यवर्ती भागात वसलेले सुमारे अकराशे वर्ष जुनं श्री कौपिनेश्वर मंदिर आज भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलंय. मंदिरातील शिवलिंगाची उंची तिळा तिळा वाढत असल्याची श्रद्धा भाविकांमध्ये आहे. महाशिवरात्री निमित्त मंदिराची आकर्षक फुलांनी सजावट करण्यात आली आहे. विशेष पूजा अर्चनेनंतर पहाटे तीन वाजल्यापासून भाविकांसाठी मंदिराचे दरवाजे दर्शनासाठी खुले करण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आकाराचं शिवलिंग इथं असल्याचं मानलं जात आहे. त्यामुळे ठाण्यासह इतर शहरातूनही मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी इथं दाखल झाले. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी मंदिरात जाऊन भगवान शंकरांचं दर्शन घेतले. तसेच भाजप नेते निरंजन डावखरे यांनी कुटुंबासह पहाटे दर्शन घेऊन सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी श्री कौपिनेश्वर टेम्पल कमिटी ट्रस्टच्या वतीनं विशेष नियोजन करण्यात आलं आहे. गर्दी नियंत्रण, सुरक्षा आणि सुरळीत दर्शनासाठी आवश्यक त्या सर्व व्यवस्था करण्यात आल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.